तर पहा, सगळी थंडी आमच्या ह्यांच्यावरच येऊन पडली की काय असंच झाले. आणि साहेब बसले तर शॉपमध्ये, हो की नाही?
हम्म.
<laughs> बरोबर. हाय सर्वांना, कशात सगळी? <laughs> राणीताईच्या शॉपमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर अशी सुरुवात करून देऊन मी पुढचं बोलणं चालू करते. थोड्याशा घरगुती गप्पा आणि त्याच्यानंतर जे होणार आहे ते तुम्हाला साडी पण दाखवणार आहे, काळजी करायची नाही. सुंदर असा जो न्यू पॅटर्न असेल तो पण दाखवला जाणार आहे. आणि भरपूर सारा ढिगारा दिसतोय. तर आमच्या घरी होतं लग्न, माझ्या पुतण्याचं लग्न होतं, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त व्हिडिओ वगैरे अपलोड केले नाही. तर चार ते पाच दिवस झाले तुम्ही बघत बघायलाच भेटलं नाही तुम्हाला. शॉप बंद होतं की चालू होतं की राणीताईचं काय चाललंय काय नाही आहे. तर असा विषय होता, आमच्या पुतण्याचं होतं लग्न, त्याच्यामुळे शॉप बंदच होतं. आणि न्यू काय दाखव म्हणून आम्ही पण शांतच बसलो होतो, कारण व्हिडिओ काढलीच नाही. तर इथे जवळपासचे भरपूर लोक लग्नाला आलते, त्यांचे आभार. आणि आपण बघणार आहोत सुंदर असा न्यू पॅटर्न. ओ दाखवायची का नवीन साडी आज आलेली आपली?
दाखव.
दाखवायची नक्कीच. तर ते खूप बडबड करतात पण आता शांतच बसले. बोला जरा, नाही बोलायचं.
दाखव ना, नवीन पॅटर्न दाखव ना आलेला.
आणि अख्खा काश्मीरची थंडी तुमच्या एकट्यावर चालली काय?
नाही, थंडी नाही,
कानटोपी, मफलर, स्वेटर आणि अगदी सॉक्सपासून तयारी चालली आमच्या साहेबांची बरं का, हो की नाही?
थंडी नाही लागली. हम्म.
आणि हे पहा वरमाय झालते, <laughs> वरमाय झालेली सुनमुख पाहिलेलं असं कुंकू वगैरे भरतात मळवटामध्ये. आणि जमलं तर ती छोटीशी व्हिडिओ मी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कसं झालं लग्न, की कशी तयारी होती, दो तीन ते चार दिवस शॉप पण बंद होतं. बाबा काय काय केलं राणीताईंनी, छोटे छोटे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. आणि आज अगदी निवांत झाले, कारण चोवीस तारखेला लग्न होतं. आणि आता अशी झालं आम्ही जरासा रिलॅक्स फील करायला लागलोय. लग्न म्हटलं की घरगुती धावपळ भरपूर असते आणि कंप्लीट एक ते दीड महिना तर तयारीलाच जातो, हे आणायचे ते आणायचे करून. तर बघून घेऊया आपण सुंदर अशी साडी. हाय सर्वांना, कशा सगळे? मस्त मजेत का? राणीताईच्या शॉपमध्ये आणि आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर अशा साड्या, ज्या साड्या ट्रेंडिंग पण म्हणता यायचं नाही, पण डेली यूजला खूप छान जाणार आहे. तर स्पार्क स्पार्कलची साडी आहे बघा, किंवा सुरुस्की तर नाहीये, सुरुस्कीची लेस वेगळी असते. स्पार्कल कट बॉर्डर अशी डिझाईन आले. डेली यूजला खूप सुंदर अशी साडी आहे बघा. छान असा पदर बघून घ्या. आणि ऑलवर्क साडीला फ्लावर डिझाईन जिथं आले किंवा चेक्स डिझाईन जिथं आले तशी अशी साडी आहे, खूप सुंदर आहे आणि डेली यूजला एकदम भारी जाणारी साडी बघा.
सुंदर अशी साडी, लांबीला पण छान आहे, उंचीला पण छान आहे बघा. उंची बघून घ्या साडीची, खूपच उंची आहे बघा. आणि ब्लाऊज पीस पण छान आलेला आहे. तर ह्या साडीची सेलिंग असणार आहे फक्त पाचशे रुपये. देण्या घेण्यासाठी अगदी सुंदर साडी आहे. जेव्हा साडी खोलून आणि थोडी वेअर करून पाहिली की साडी फटाफट विक्री होतच असते, हे तुम्हाला पण माहिती आहे बघा. थोडीशी वेअर करून दाखवणार आहे मी साडी. आणि मी पहिले स्पष्टीकरण दिलंच आहे तुम्हाला साडी छान आहे म्हणून. तर बघूया आपण साडी कशी दिसणार आहे. आणि व्हिडिओ आता सध्याला ऑपरेट कोण करतंय तर आहो करताय. छानपैकी व्हिडिओ ऑपरेट करावं, करणार की नाही?
हं.
लोकांना आवडली पाहिजे का आपली व्हिडिओ?
आवडणार.
आवडणार का नक्की ना?
हं.
लाईक्स मिळतील का आपल्याला?
भरपूर.
मिळणार का नक्की ना? बघूया आमच्या ह्यांच्या शब्दाचा मान कोण देते. मोठ्याने बोला जरा. लाईक्स मिळतील का आपल्याला?
मिळतील ना.
आणि कमेंट
येते ना.
नक्कीच. तर आमचं शॉप जे आहे श्रीगोंदामध्ये आहे, जान्हवी साडी सेंटरमध्ये, सा जान्हवी साडी सेंटर म्हणून श्रीगोंदामध्ये आमचं शॉप आहे. तर तुम्ही नक्की विजिट करायला येऊ शकता. तर बघा काही सुंदर अशा मिऱ्यामध्ये साडी दिसते आणि पल्लू पण बघून घ्या. तर साडी छान अशी असणार आहे. तर आपल्या कलर पण पाहून घ्यायचे, कलर दाखवायला घ्या इकडे व्हिडिओ. तर कलर बघून घ्या. हा नेव्ही असा कलर, सुंदर कलर अवेलेबल आहे. हा बघा चॉकलेटी कलर, छान असा चॉकलेटी कलर अवेलेबल आहे. हा आहे कॉफी कलर, सुंदर असा कॉफी कलर. आणि हा आहे मेहंदी कलर. अशा चार कलरचा कॅटलॉग येत असतो. तुम्हाला एकसारख्या जर साड्या लागत असतील तर आमच्या शॉपमध्ये मिळून जातील. तर न्यू साडी आपल्याकडे बांधणी आलती बघा, ट्रेंडिंग साडी आलती, ती सुद्धा साडी खोलून दाखवते मी. छान अशी साडी बघून घ्या. येलो कलर आहे, खोलायची गरज आहे थोडीशी, खोलूनच दाखवते, त्याशिवाय कस्टमरला आयडिया पण भेटणार नाहीये. सध्या इंस्टावरती फार चालली आहे साडी, बांधणी साडी. जी साडी तुम्ही इंस्टावरती पाहता, रीलला पाहता, तीच साडी आमच्याकडे नक्कीच मिळते आणि हमखास मिळते बघा. तर बघून घ्या, येलो साडी आणि ऑर्गेन्झा पीस आहे, फार पण हेवी नाहीये. अगदी ह्याची विक्री आपण ठेवलेली आहे सहाशे रुपये. तर बघा काय सुंदर ऑर्गेन्झा साडी आहे. आणि हा जी कापड दिसतं, ही साडी वेअर केल्यानंतर अजिबात फुगत नाही. कस्टमरनी घेतली की आम्ही खोलून दाखवतच असतो नेहमी, पण आज असा विषय की तुम्हाला पर्सनलीच दाखवते साडी बघा.
बघ काय साडी सुंदर आहे. अगदी महागा महागाची साडी सुद्धा या साडीला ही साडी महागे टाकू शकते. तर पहा, सुंदर अशी बांधणी साडी और आणि शिवाय ऑर्गेन्झामध्ये पण आहे. कोणाला हवी असेल द्यायला घ्यायला सुद्धा छान असणार आहे. तर यायचं आहे विजिट करायला. सारखं सारखं सांगण्यापेक्षा आता तुम्हाला तायड येऊन गेली आहे. राणीताईचं बोलणं एकच असतं, साडी छान आहे तर छान साडीला आपण छानच म्हणणार आणि खराब साडीला खराबच म्हणणार. जी साडी थोडीशी महाग मिळते आपल्याला पण छानच असते बघा. तर छान अशी ऑर्गेन्झा साडी आपल्याकडे आहे आणि हिच्यामध्ये पण कलर अवेलेबल आहेत. जी साडी इंस्टावरती तुम्हाला जास्त करून ट्रेंड चाललेली दिसते ती साडी आमच्याकडे असते. तर बाय.